सोडणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. पेपर फोडणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. सरकारचा अरे विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. सरकारचा.
आपण पाहतो या ठिकाणी विरोधकांबरोबर सत्ताधारी देखील या आंदोलनात सामील झाले आहेत. आपण पाहतोय विरोधकांबरोबर या ठिकाणी सत्ताधारी देखील या आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यांनी आपले वेगळे बॅनर घेऊन या ठिकाणी आले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी परत एकदा समोरासमोर येत आंदोलन करत आहेत. आपण पाहतोय आघाडी संकल्प, महायुती संकल्प या पद्धतीने या ठिकाणी बॅनर घेऊन या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आपण पाहतोय सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांच्या समोर आले आहेत. आपण पाहतोय या पद्धतीने या ठिकाणचं हे आंदोलन विरोधक आणि सत्ताधारी या दोघांचंही आंदोलन या ठिकाणी आमने सामने होत आहे. या ठिकाणी आंदोलन विरोधक आणि सत्ताधारी या दोघांचंही आंदोलन आमने सामने होत आहे. आपण पाहतो या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आमने सामने आले आहेत आणि दोघेही पायऱ्यावरती या ठिकाणी आंदोलन करतानाचं हे चित्र आपण पाहतोय. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आमने सामने आले आहेत. या ठिकाणी अर्थसंकल्पातला संकल्प काय, या दोघांतला फरक दाखवा असं सत्ताधारी आंदोलन करतायत, तर विरोधक देखील नीट परीक्षांच्या संदर्भातला या ठिकाणी सांगतायत की नीट परीक्षा संदर्भातला झालेला घोटाळा, पेपर फुटीबद्दलचा घोटाळा या संदर्भामध्ये या ठिकाणी दोघांचंही आंदोलन सुरू आहे. आपण पाहतोय सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आमने सामने आले आहेत. जेव्हा विरोधक या ठिकाणी आंदोलन करत होते तेव्हा सत्ताधाऱ्यांनी देखील बॅनर घेऊन समोर आले आणि त्याच्यानंतर विरोधक त्यांच्या समोर बसले आणि हे आमने सामने आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. दोघांनी या ठिकाणी आंदोलन करून आजच्या या चौथ्या दिवसाच्या कामकाजाची सुरुवात या ठिकाणी होत आहे. आपण पाहतोय की हे आंदोलन आता संपलं आहे आणि आता चौथ्या दिवसाची सुरुवात होत आहे. विरोधक आणि सत्ताधारी या दोघांनी आमने सामने येऊन या ठिकाणी आंदोलन केलं आहे. या ठिकाणी विरोधकांचं म्हणणं असं होतं की पेपर फुटी सरकारचा निषेध असो अशा घोषणा देत या ठिकाणी विरोधकांनी आंदोलन केलं, तर सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी संकल्प जो आहे अर्थसंकल्प यातला फरक काय हे दाखवून द्या या संदर्भातलं हे आंदोलन झालं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.